काय सांगा महाराज, थरथर थरथर वाघ करीत कापलं आणि मग गेलं आणि डोसक्यात हाणून घेऊ लागलं. कसा माझ्या मागे असणार ताप लागला म्हणा. चांगला निर्मळ धुतल्या मोत्यावनी होतो, विनाकारण असणार पसारा झाला. म्हणलं आंघोळ केलं आणि ते हरिपाठ म्हणत होतं गंध लेवायच्याला हातावर पाणी गेलं, इकडे माझ्याकडे बघा, ते गेला हरिपाठ बोंबलत, पाणी टाकलं हातावर, गोपचंदाचा खळा उगाळत उगाळत कसा माझ्या मागे चक्कर लागला असं, कसा माझ्या मागे चक्कर लागला असं, कसला घन चक्कर आहे हे. गोपचंद बकर पाठ करून मी कमिवलं भाड्याच्या त्याच्या पुसून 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 घेतलं. काय करावं आता म्हणला मारवाड्याला तर म्हणून का करावं म्हणलं, आपलं कपाळ फुटकं बोंबलालंय म्हणलं, आपलं कपाळ फुटकं बोंबलालंय म्हणलं. त्याला म्हणून काय नाही, आपलं 12 गाड्या चुकलं म्हणला. त्या मारवाड्याचं जर ऐकलं नसतं तर कशाला लागत होतं म्हणलं, त्याचं ऐकून घाण झाली म्हणला. हे का आधीच म्हणतात म्हणला, कुणाच्याही पाठीवर मारावं बरं पोटावर मारावं, त्याच्याकडे काहीच नाही म्हणला, आपल्या पोटाला हेंडगा लागला म्हणून गेलो म्हणलं. उगं बोलणंही ना गेले माझ्याकडे बघा चांगलं, उगं बोलणंही ना गेलं मला भूमीच्या देठापासून कळ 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 करायला म्हणलं. थोडं तर बुडविलं का भाड्याच्या म्हणला, चक चेंडकू सुद्धा बुडविलं 12 ठिकाणी वारसा चाललं. जाऊ द्या म्हणला, मारवाडी का करत होतं म्हणला, बरं आपल्या मनगटात जोर नाही म्हणला, मारवाडी का करत झाल्याला जाऊ द्या म्हणला, आता कुणाला काही म्हणायचं नाही, आपल्या बाया सुखाच्या राह अजून बघा म्हणाला. आता कसं बोंबलाला बघतो.